Pune शहराचे अतिरिक्त पोलीस आयुक्त गुन्हे यांनी Pune पोलिसांच्या रेकॉर्डवरील फरार आरोपींचा शोध घेऊन अटक करण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार आदेशानुसार युनिट 5चे प्रभारी वरिष्ठ पोलीस निरीक्षक विश्वजित कायगंडे यांनी युनिटमधील पोलीस अधिकारी आणि अंमलबजावणी करणाऱ्यांची एक स्वतंत्र टीम तयार केली आहे. वॉन्टेड फरारी आरोपीचा शोध घेतला. आरोपी वहीम अब्बास पटेल याच्यावर वानवडी पोलीस ठाण्यात कलम 498, 323, 504, 506, 34 भादवी कलमांतर्गत गुन्हा दाखल केला आहे. या संदर्भात न्यायालयानं वॉरंट बजावल्यानंतरही तो सापडला नाही. यामुळे युनिट 5च्या पथकानं रामटेकडी, हडपसर, वानवडी आदी ठिकाणी त्याचा शोध घेतला. नातेवाईकांची माहिती घेतली. आरोपीचे मित्र आहेत का याची माहिती घेतली, मात्र यश मिळालं नाही. पोलिसांनी टिप ऑफ नेटवर्क तयार करून त्याचा पाठपुरावा केला असता पोलीस अधिकारी राजेश शेख यांना फरार आरोपी वहीम अब्बास पटेल हे आपले नाव बदलून गुजरात राज्यातील बारडोली येथे राहत असल्याची खबर मिळाली. आरोपीचा फोटो मिळाला. त्यानुसार युनिट 5 मधील तपास पथक तात्काळ गुजरात राज्यातील बारडोली येथे पाठवण्यात आलं. तपास पथकानं बारडोली येथे त्याचा शोध घेतला असता पोलिसांकडे त्याचा सुमारे 13 वर्षांपूर्वीचा फोटो असताना त्याची ओळख पटवणं कठीण झालं होतं. त्यावेळी पोलिसांनी त्याला पकडण्याचं नियोजन केलं आणि कुशलतेने फरार आरोपी वहीम अब्बास पटेल याला बारडोली गुजरात राज्यातून पकडण्यात आलं. कसून चौकशी केली असता आरोपी पोलिसांच्या अटकेच्या भीतीनं 12 वर्षांपासून ठिकाणे आणि नावे बदलत असल्याचं समोर आलं. त्यामुळे त्याला ताब्यात घेऊन पुढील कारवाईसाठी वानवडी पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलंय. ही कारवाई पोलीस आयुक्त गुन्हे अमोल झेंडे, सहाय्यक पोलीस आयुक्त सतीश गोवेकर यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक विश्वजित कायगंडे, पोलीस उपनिरीक्षक अविनाश लोहोटे, पोलीस हवालदार रमेश साबळे, राजेश शेख, प्रमोद टिळेकर, डॉक्टर दया शेगर, पृथ्वीराज पांडुळे, पांडुरंग कांबळे यांच्या पथकानं केली आहे.